हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींनो, झालं का सगळ्यांचं जेवण? माझं तर काय जेवण नाही बरं का झालं अजून, जेवायचंय. दाजीला लावलाय तुमच्या तालुक्याला बाजार आणायला. चपात्या केल्या आणि टमाट्याची चटणी. माझा तर हाय उपास. दाजीला तुमच्या डबा, तालुक्याहून येऊन कामाला जायचं आहे नवरदेव. हे काय शाबू टाकला भिजायला. पुरी आल्यावर शाबूच खाते. दादाची आई बसली. दादाची आई हाय ये. वातावरण चाललंय भावा बहिणीनं पावसाचं. पाऊस आहे आमच्या गावाला, काय सांगायचं. टपाक टुपुक टपाक टुपुक आहे सारखं चालू. हो का, आबाळ गच्च झालंय नुसतं गच्च. हा.
चौकड आहे पाऊस, काय येतच नाही.
स्टूल तिथला आण तुला बसायला. अयो, बसती जरा बाहेर बसू. आहे का तिथं टूल? अरे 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 देवा, धुईन तीन पडली डोंगरावर. काय तुम्हाला सांगायचंय, वातावरण दाखवते की तुम्हाला वातावरण कसं झालंय. आता तुमच्या दाजींची वाट बघत बसती. दाजीला बाजारला लावलाय ना, काल झाला दाजीचा पगार. किराणा संपला होता. गॅसची टाकी संपली नव्हती बरं का, पण तरी पण काल मी बुकिंग, म्हणजे 2 दिवस झालं मी बुकिंग करून ठेवली होती. मध्ये आधी संपल्यावर म्हणलं पावसा पाण्याचं कुठं बसावं स्वयंपाक करायला बाहेर, सरपान तीन वलं. त्याच्यामुळं मग म्हणलं गॅसची टाकी आपली भरून ठेवावा.
बरं ना, ठेवली बाई.
हा, गॅसची टाकी भरून ठेवली. परत मध्ये आधी पैसे असतात नसतात आणि लय डोक्याला ताण होतो मग.
लय डोक्याला, मी तर रडकून आलते बाई, नको नको झालं.
हा, बघा.
करायचं.
मग रडकुंडे म्हणून भरून ठेवली गॅसची टाकी.
मी बी शनिवारीच भरली मग ते.
आणि त्याच दिवशी मी बुकिंग केली होती, आज घेतली भरून.
हा.
आता दळण ही केले ती, दळून हे आणायचं झालं. लय कुटाणा पावसा पाण्याचं, लय भावा बहिणीनं कुटाणा असतो.
ते उन्हाळा परवडत.
पावसाच्या दिवसात कसं असतं माहितीये का, एक तर सरपान वल, गॅस संपला तर लय मग डोक्याला ताप होतो.
हा.
आणि किती काय म्हणतात, पाऊस आला आणि पाणी आला तरी पोट पाणी बंद राहतंय का?
नाही.
नाही. आता आज सोमवारचा उपास आहे माझा. उपास आपल्या भोलेनाथाचा वार आहे ना आज सोमवार.
तर खिचडी फिचडी करन कवा 3-4 वाजता. 2 वाजत आले ते आता, अजून काय खिचडी नाही.
3-4 वाजता परत काय भाकरीस टाइम होतोय, त्याच्यापेक्षा दुपार करायची आणि खायची.
नाही का करते कवा बी खाते, नाही जास्त नाही हे करत मी.
मग काय.
आता लावल्यात नवऱ्याला केळ आणायला, खाईन केळ.
हा मग काय.
पोरीने पिऊने घातलाय शाबूस तांदूळ भिजायला.
हा.
काय ती खिचडी बी नाही मला खाऊ वाटत बघ लई.
मग काय.
ती पहिलं आहे ना खिचडी लय आवडायची, पण आता अलीकडं अलीकडं खिचडी बी नाही खाऊ वाटत,
माणसाला मस्त खाऊशी वाटत, पण ते एक तर पोट गडगड करीत, नाही तर कुठं काय.
दुखतं पोटात खिचडीने.
हम्म.
तर भावा बहिणीनं चला, दाजीला कामावर जायला उशीर होतोय, तिकडं तालुक्याला पडल्यात गुतून. तुमचा दाजी पडला तालुक्याला जाऊन गुतून, आताच आलता फोन, गुतून पडल्यात या. पाऊस चालू आहे तिकडं, आता कवा कामावर जायचं. तरी मग ती नसतंच त्यांना जाऊ दिलं बरं का. रात्री उशीर झाला त्यांना यायला, 11 11:30 वाजले.
हा, रात्री लयच उशीर आला.
हा ती कांद्याचं आता वाढलंय ना, काय म्हणतात ती कांद्याची आवक, आवक वाढली, आवक कामाची, म्हणजे कामाचं ही वाढलंय त्यांचं, जास्त त्रास वाढलाय आता कामाचा.
हम्म. हम्म. मार्केट वाढले. हम्म.
ती सीझन असतो ना, आता पावसामुळं कांदा बाहेर काढायला लागले लोक, सडायला लागलं ना कांद, त्याच्यामुळं कामाचा लोड वाढलाय त्यांचा.
हा. हम्म.
आणि मग उशीर होतो यायला. काल त्यांना 11:30 वाजले यायला घरी ना. आता उशीर आज पावसामुळं जरा ही झालंय.
नाही तर बाजारला नसता तर मग ते येदोळून गेला.
आणि बाजार जर नाही आणला तर खायचं काय, लेकरा बाळांना काय घालायचं, ह्यो विषय आहे ना.
हा. आंधळाच. हा.
त्याच्यामुळं बाजारला जाणं महत्वाचंच होतं. आता मला तर म्हणावं तर आता माझी तर हो का ते दादाच्या आईला इतरा मी कुठं हिंडण्याच्या कॅपॅसिटीत नाही. तिला इतरा मला कोणी ढोपाट्या जरी घातल्या ना तरी मी हलणार नाही, घर सोडणार नाही, का तर माझी तब्येत व्यवस्थित नसती त्याच्यामुळं.
नाही नाही, घर सोडित नाही. हा.
मला आहे ना भाऊ बहिणीनं, आता जाऊन द्या सांगाय नको, ती सारखं तीच सारखं तीच म्हणल्यावर डोक्यावर ताण यायचं का.
ताण घ्यायचा.
हा
नाही खरंच ना, मग शिरबांधाला ह्या दिवसात तर नाहीच जावं बाय.
आपण नाही जात, मी हिंडतच नाही कुठं,
हा. कसं आहे ते माणसाला मसाला.
मी हिंडतच नाही. मी आहे ना भाऊ बहिणीनं ती ट्रीटमेंट चालू केलेली होती तिकडं राहुरीला, तर ती बी एवढ्या लांब होतं तर जायचा यायचा त्रास व्हायचा म्हणून ती सुद्धा मी बंद ठेवली. दोनदाच गेली तिकडं, परत गेली नाही.
नाही गेले असते तर फरक पडला असता, ते बी फरक गेला असता, पण आपलं जाणं नाही.
आता अगं ती तिकडं गेली, आता तुला काय सांगू, तुला सांगतो काय जवळ आहे वय ती तरी.
हा.
वैतागला जीव माझा, मरू दे तिकडे.
मग काय.
त्यात लेकरा बाळांचं पुरींला मग ताण पडतो, माझी तब्येत जरा बिघडल्या भाऊ बहिणीनं. तरी त्यातली त्यात मी आनंदी राहण्याचा तर प्रयत्न करते. तुम्हाला तर माहित आहे मी आनंदीच असते सदना कदा. का माहिती आहे का, आपल्याला आनंद दुसरं तिसरं कोण देणार नाही, आपला आनंद आपल्यातच हुडकायचा आहे आपल्याला, बरोबर का नाही? त्याच्यामुळं आनंदीच असते मी सतत, आपला हसून खेळून राहायचं.
तेच काम येतं.
हा.
तरी ते तरी.
तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते भाऊ बहिणीनं, कसं गच झालंय आबाळ ते बघा तुम्ही. आहे का आबाळ कसं झालंय गच.
मग दिवसच नाही निघाला देव आपण तोंडच काढलं नाही.
बघा. चिड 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 चिड. चिमण्या आहेत आपल्या राहायला इथं येते त्या. <laughs> ते असते सारख्या. बसली आता तुमच्या दाजीची वाट बघत.
आता दाजीच गुतून बसलाय तर दाजी तरी कसा येईल ग?
<laughs> काय म्हणली?
दाजीच गुतून बसलाय तर दाजीच कसा येणार?
येईल ना मग काय राहतोय काय तिकडं?
पाऊस नसता ते आलाय असता.
राहतोय काय तिकडं दाजी?
राहायला काय राहतोय ते कोणत्या परिस्थिती येणार?
मग
त्याला कामात जायची वड.
मग काय आता बाजार आणल्यावर निवडावा लागेल, बाजार निवडून ठेवावं लागेल, नाही तर आहे ना तुमचा दाजी काय करेल, भाजीच्या पेंड्या ही माती सकटच फ्रीज मध्ये घालून ठेवल, कोंबू कोंबू ठेवल कपडे कपाटात कोंबल्यावानी.
हम्म. कोंबू कोंबू ठेवीन. हा हा.
त्या दिवशीच मी फ्रीज स्वच्छ केलाय भाऊ बहिणीनो, काय सांगायचं तुम्हाला, ते दाजीला येड आहे तुमचं. तसंच तुम्हाला सांगते, धर असं कोंब धर कोंब धर कोंब फ्रीज मध्ये गुत घालून ठेवील, मग मातीची ढेकळं बघणार नाही काय नाही.
हम्म.
हे पाऊस पाणी असला ना काय होतं माहितीये का, बाहेर जात नाही माणूस, घरातच बसून बघायचं.
घरातलं घरातच.
तरी यंदा शेवाया केल्या नाही तर भावा बहिणींना, यंदा मी शेवाया केल्या नाही तर पावसात मजा असते हो शेवायाची.
हा.
ही पोरं तर काय येड मठायची का काय ते कळलं.
नाही, ते खरंच येडेच आहेत बाया.
आ?
लय तमाशे आहेत.
हा.
त्यांना गेलाय नाही पण गेलाय नाही बाई.
त्या दिवशी तर बसलंय ते कबूतर त्या डीपीवर, घालते ती दगडी, घालते ती दगडी त्या डीपीवर. अरे तारा, काय काय लेकर लय येड्यावानी करते ती. चला भाऊ बहिणीनो, बसली आता दादाची आई बी, मारतोय आम्ही जरा उलसा गप्पा गप्पा टप्पा. आता तिला बी काय म्हणतात का नाही, ती काय म्हणतात, तिचं बी आता कार्यक्रम येईल जवळ, तिचे बी लय माग वडावडी तोडा तोडी चालू व्हायच्या त्या. होय.
मग काय आता आम्हाला सोमवारपर्यंत पाऊस, सोमवार पाऊस नाही आला म्हणजे बरं होईल.
उघडल उघडल सोमवार. अगं पण उघडल, पण गणपती बाप्पा बसल्यावर तर लय चालू होत जबरदस्त.
हाय की नाही? ती म्हणले ना पोरीच्या म्हणू लागली ताई, म्हणली गणपती बसले का पाऊस, गणपती उठायत नाही तर घटमाळ.
हा. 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 मग काय तर पावसाचं लय.
तर म्हणले बघू मांडव टाकू उरसा दारात आणि घेऊ का एखाद्या ते तिच्या बहिणीचा आहे ना मोठा हाल, तिथं बसवू माणसं. अहो म्हणलं बसवता ना तरी किती तुमचेच जास्त राहते ना, आमचे काय एवढे आहेत का म्हणलं.
मग काय तर.
बघू म्हणले आपण करू काहीतरी व्यवस्था.
हा.
कर म्हणलं. आता ते लेकी जावई येते, भाव आहेत, बहिणी आहेत, मेवणी आहेत, कोण नाही कोणाला कोण.
मग काय आता ते जे बी मागलंय वडवड तोडतोड आहे. लग्न म्हणत करून बघा, येर म्हणते खांदून बघा, घर म्हणतय बांधून बघा. हा.
येडे काय पैसा विहिरीला तितकाच, घराला तितकाच, लग्नाला तितकाच. आता तरी त्या मानाने एवढा लागत नाही आता माणूस.
पण घरापेक्षा आणि विहिरीपेक्षा जास्त ह्याला लागतोय पैसा घराला, आपलं लग्नापेक्षा आणि विहिरीपेक्षा.
हा मग. हा.
विहिरी जाईल 10 एकला 10-15 लाखापर्यंत म्हणलं तरी जात असेल विहीर.
मग घर कुठं जाते?
आणि लगीन जात असेल 4-5 लाखापर्यंत.
हा.
हा?
मग माणूस नाही म्हणतो बाया, मी केलं पण 2-3 लाख गेले माझे.
हा.
मग आता काय गरिबाचं कसं आहे?
तसं घराचं कसं आहे माहितीये का? घर अग बाया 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 भावा बहिणीनं, घराने तर हवाच टाईट होते हवा.
मग.
आपण घेतलाय पण अनुभव बर का, फक्त येहरीचा नाही घेतला, नाही तर लग्नाचा घेतलाय ना घराचा बी घेतलाय, घर बी बांधलंय आणि आवीचं लगीन पण नव्हतं होय केलं.
हा हा.
हा, त्याच्यामुळं हाय अनुभव आपल्याला.
मग.
<laughs> आता पुरींच राहिलंय, पुरींच्या लग्नाच्या टायमाला हवा टाईट होईल बघा माझी. पण मी सांगितलंय, पोरींच्या लग्न काय आताच नाही, अजून आपल्या पोरींच्या लग्नाला टाइम आहे. होय भाऊ बहिणींनो?
मग काय.
तर चला, बघते आता तुमच्या दाजीची वाट. आता पियूचं सिव्हिलचं ऍडमिशन आहे भावा बहिणीनो, 6 वर्ष तर तिला आहे ना नोकरीला लागायलाच लागतील.
हम्म, हम्म.
म्हणजे 3 वर्ष डिग्री आणि 3 वर्ष काय म्हणतात ती कोर्स. ते आता आपल्याला तर नाही डोंबलं कळत त्यातलं, पण म्हणतात आता एका माग एक, एका माग एक. आता शिवण्याचा ना अपूर्वाचा आहे भरपूर अंतर, पण पियो ना अपूर्वा एका माग एकच येणार आहे ते बघा.
हा.
तुमच्या पूनम ताईची पण हवाच टाईट होणार आहे.
हा.
हा, पण लवकर लग्न करून नाही बाया जिंदगीचा पचतावा आहे.
हे.
लेक मात्यांचं कसं असतं, लवकर लग्न झालं की लय डोक्याला.
पायावर उभे राहिलं तर त्यांचा फायदा आहे.
मग काय, स्वतःच्या पाया उभा राहिलेलं कधी पण फायद्यात पडतं, बरोबर आहे.
संबळ नाही तर नको का. मग.